निषेध आहे, निषेध आहे, निषेध आहे, निषेध आहे. आम्हाला हे स्थलांतर मान्य नाही. आवाज कुणाचा? नेहरूनगर वासियांचा.
ज्यांच्या हातामध्ये हात फलक आहेत ते कृपया त्याने उलट दिशेला करा, कारण की तिथून मागून फोटो निघणार आहेत. त्याच्यामुळे व्यासपीठाकडे
आज सरकारपर्यंत हा निरोप नक्की जाईल याची मला खात्री आहे. आणि त्या ठिकाणी प्रकल्प उभारण्यात येणार आहे, त्याचं जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण
आहे. या सर्वांसाठी आपण निषेध करण्यासाठी इथे बहुसंख्येने उपस्थित नेहरूनगरवासीय अशीच जर आपण एकजुटता दाखवली.
विजय असो.
धन्यवाद.
यानंतर मी कुर्लावासीय धडाडीचे कार्यकर्ता प्रकाश मोकाशी या साहेबांना विनंती करतो की आपण प्रसाद मोकाशी साहेब आपण दोन शब्द व्यक्त करावे. दूध डेअरी आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची. दूध डेअरी आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची. माननीय चाळके साहेबांना विनंती करतो की आपण
ठिकाणी बॉटनिकल गार्डनसाठी महापालिका बॉटनिकल गार्डन चांगल्या प्रकारे या ठिकाणी बांधेल अशा प्रकारचं आयुक्तांनी सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजेच बॉटनिकल गार्डन आणि क्रीडा आपल्याला जे पाहिजे त्यासाठी निधीचा आता काही विषय नाहीये. फक्त आता आपल्याला सरकारकडून ना हरकत प्रमाणपत्र पाहिजे आणि ही जागा दुग्ध विकासच्या नावावरती आज त्यांनी GR काढला, 10 तारखेला GR काढला त्यांनी आणि शासन निर्णय केला की कुठल्याही परिस्थितीत ही जागा धारावी मधील जो प्रकल्प आहे त्या प्रकल्पातील लोकांसाठी ते त्यांचं पुनर्वसन केलं जाणार आहे. पण माझी मागणी आहे की आपण धारावीचा पुनर्विकास करावा, निश्चितपणे त्या ठिकाणी त्यांचा प्रकल्प करावा, धारावीकरांचं निश्चितच चांगलं करावं, पण ते करताना इतर विभागावर अन्याय नको व्हायला आणि त्याचबरोबर धारावीमधील लोकांचं त्या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन व्हावं, त्याच ठिकाणी त्यांना विस्थापित केलं जावं किंवा इतर ठिकाणी ज्या PAP उपलब्ध असतील त्याचं आपण SRच्या माध्यमातून सुद्धा बऱ्याचशा PAP उपलब्ध होऊ शकतात. जर का याचा संपूर्ण विचार केला तर निश्चितपणानं ह्या जागेची किंवा आज ज्या ठिकाणी मला वाटतं आपले बरेचसे कामगार या ठिकाणी राहत आहेत, जे स्टाफ क्वार्टर्स आहेत, गव्हर्नमेंट स्टाफ क्वार्टर्स आहेत, ते सुद्धा आज या ठिकाणी राहत आहेत. तर मला वाटतं GR मध्ये सुद्धा तसा उल्लेख आहे की ह्यांना हटवून परत आपण त्या ठिकाणी काहीतरी
जाहीर निषेध, जाहीर निषेध. दूध डेअरी आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची. दूध डेअरी आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची.
जाताना सगळ्यांनी एकत्र असे ग्रुपने आपण नाक्यापर्यंत जायचं.
कुर्ला बचाओ, कुर्ला बचाओ. निषेध, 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 निषेध.
काय व्हिज्युअल भेटतात तुम्हाला?
धारावी हटाओ, कुर्ला बचाओ. धारावी हटाओ, कुर्ला बचाओ. धारावी हटाओ. निषेध निषेध. धारावी हटाओ, कुर्ला बचाओ. मंगेश भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मंगेश भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. निषेध निषेध निषेध.
आज या ठिकाणी कुर्लेकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आज Maharashtra मधील प्रशासनाच्या विरोधात जाहीर निषेध व्यक्त केलेला आहे. कुर्ल्यामधील बंद पडलेली डेअरी, या डेअरीच्या जागेवरती धारावीमधील होणाऱ्या प्रकल्पासाठी रहिवाशांचं पुनर्वसन आज या ठिकाणी होण्याचा GR हा परवा निघाला आणि त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्व कुर्लेकर आज या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आणि त्याचबरोबर आमची सर्वांचीच मागणी आहे की धारावीमधल्या रहिवाशांचा प्रकल्प किंवा धारावीमधल्या रहिवाशांचं पुनर्वसन हे त्याच ठिकाणी झालं पाहिजे, इतरत्र ठिकाणी नको. या कुर्ल्यामधील डेअरी ही एक आमच्या अस्तित्वाचा भाग आहे, आमचा मोकळा श्वास घेणारी जागा आहे. आज त्या ठिकाणी 800 ते 900 झाडं या ठिकाणी आहेत आणि त्याद्वारे जवळजवळ एक मोकळा श्वास आमचे कुर्लेकर त्या ठिकाणी घेत आहे. आणि म्हणून या ठिकाणी आमची मागणी, मी गेल्या 3 वर्षापासून मागणी करत आहे की आज ह्या ठिकाणी 8.5 हेक्टर जागा आहे, काही 2-2.5 एकर जागा ही मेट्रो स्टेशनसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. बाकी उर्वरित जागा जी आहे त्याच्यामध्ये बॉटनिकल गार्डन आणि त्याचप्रमाणे क्रीडा विभागामध्ये एक चांगलं असं क्रीडा संकुल व्हावं अंधेरीच्या धर्तीवरती, यासाठी मी सातत्याने पाठपुरावा करत आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनीसुद्धा मला शब्द दिलेला आहे की या ठिकाणी Sports कॉम्प्लेक्स होणार, पण तरीसुद्धा शासनामधील काही सरकारी अधिकारी हे परस्पर जाहीररित्या अशा प्रकारचा असा हा GR काढून या आपल्या संपूर्णच गोष्टींची आम्हाला कुठल्याही प्रकारे विचारात न घेता, कुर्ल्यामधील लोकप्रतिनिधी विचारात न घेता अशा प्रकारे GR काढत आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आणि सगळ्यांनी निर्धारसुद्धा केलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही हे धारावीचा पुनर्वसन प्रकल्प या पुनर्वसन या ठिकाणी होऊन देणार नाही आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ही मोकळी जागा आहे त्या ठिकाणी चांगल्या ठिकाणी जे हे झाडं अशीच संरक्षण त्याचं संरक्षण राहतील आणि त्याचबरोबर या ठिकाणी बॉटनिकल गार्डन चांगल्या प्रकारे होईल, क्रीडा संकुल या ठिकाणी होईल. आणि म्हणूनच आम्ही सरकारकडे मागणी करत आहोत की कुठल्याही परिस्थितीमध्ये हा GR आपण रद्द करावा आणि आमच्या कुर्लेवासियांची जी मागणी आहे ती मागणी आपण पूर्ण करावी अशी विनंती मी सरकारला करत आहे. धन्यवाद.
तुम्ही सरकारमध्ये आहात, आमदार आहात सत्तेतले, तरी आंदोलन करण्याची वेळ येते.
घरचा आहेर म्हणावं का हा सरकारला?
नाही, याच्यामध्ये कसं आहे की जेव्हा मुलाला भूक लागते, मगाशीच मी बोललो त्याप्रमाणे तो आईकडे दूध जेव्हा पाहिजे असं तर रडतो. त्याचप्रमाणे सरकार जरी आपलं असलं तरी सरकारला आपल्या हक्कांची जाणीव करून देण्यासाठी, आपल्या न्याय हक्कासाठी सुद्धा जर का रस्त्यावर उतरावं लागलं तरी ते आम्ही उतरणारच. माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे की निश्चितपणे अन्यायाच्या विरोधात आपण जरी ते आपले असतील तरी त्यांच्या विरोधात आपण उभं राहिलं पाहिजे. आणि ते निश्चितपणानं माननीय शिंदेसाहेब आमच्या या निषेध आंदोलनाबाबतीत दखल घेतील आणि आम्हाला निश्चितपणे सकारात्मक काहीतरी निर्णय देतील, हा सर्व आम्हाला आशावाद आहे.
हा शासन निर्णय रद्द व्हावा यासाठी मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहात का किंवा त्यांच्याशी काही चर्चा केली आहे का आतापर्यंत?
या संदर्भामध्ये मला दुपारी समजल्यानंतर दुपारपासूनच मी पत्रव्यवहार सुरू केलेला आहे. माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि त्याचप्रमाणे महसूल मंत्री, संबंधित खात्यांचे सर्व सचिव या सर्वांची आणि धारावी पुनर्वसन प्रकल्पाचे CEO या सर्वांचीच पत्रव्यवहार केलेला आहे. आणि ताबडतोब उद्यापासूनच मी या सरकार दरबारी पाठपुरावा करत आहे, सुरू करत आहे. आणि निश्चितपणानं सरकार सर्व आमच्या कुर्ल्यावासियांना पण सांगितलेलं आहे की जोपर्यंत आपल्याला भेटत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचं जे न्याय हक्काचं आहे त्या मिळवल्याशिवाय राहणार नाही.
लोकसभा निवडणूक झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारचं घडलेलं आहे. कुठेतरी राजकीय वास येतोय का या सगळ्या गोष्टीमध्ये?
नाही, मी याच्यामध्ये राजकीय बोलणार नाही, कारण मी आज स्वतः एक नागरिक म्हणून या ठिकाणी, जबाबदार नागरिक म्हणून या ठिकाणी उभा आहे आणि जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून आहे. आणि त्याच्यामुळे राजकारण बाजूला ठेवून, पक्ष बाजूला ठेवून आज सर्वच जण आम्ही कुर्लेकर या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आणि त्याच्यामुळे निश्चितपणानं सर्वच जणांची भूमिका हीच आहे की या ठिकाणी आमच्या हक्काचा आम्हाला मिळाला पाहिजे.
सीएम सुद्धा कुर्लामध्ये.